बस एकशे तेरा मतं जी आहेत महाविकास आघाडीची त्याच्यात फूट पडल्याचं दिसून येतंय.
ठीक आहे, आता बाकी निकाल येतील. नागपूरचा निकाल येणार आहे, पुण्याचा येणार आहे, औरंगाबाद येणार आहे आणि याचा सुद्धा अमरावती. मला वाटतं की आपल्याला ति तिकडे महाविकास आघाडी तुम्हाला निश्चितपणे चांगलं यश मिळवलेले दिसेल. धुळा याचं काही कारण होतेच, पूर्वीचे त्यांचे संबंध आणि याच्यामुळं ते काँग्रेसचेच होते, त्याचा परिणाम झाला असेल असं मला वाटतं. परंतु इकडे आपल्याला सगळ्यात चांगला निकाल आमचे येतील अशी अपेक्षा आमची आहे.
सर, भाजपा म्हणते की सहापैकी चार जागा ते जिंकतील आणि कुठेतरी महाविकास आघाडी सरकारचं काउंटडाऊन आता सुरू झालंय की जनतेने त्यांच्या विरुद्ध कौल दिला.
फार वेळ नाही, आता आपण निकालच ऐकूया ना. मला निश्चित खात्री आहे की आमचा विजय राहणार, चांगला विजय असणार.
सर काल
सर, पण देवेंद्र फडणवीस यांचं असं म्हणणं एक एके ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलंय की एकशे पाचशे एकशे पन्नास व्हायला वेळ लागत नाहीये. सातत्यानं ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसांपासून असं वक्तव्य त्यांनी
नाही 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 देवेंद्रजींचा आत्मविश्वास कायमच चांगला राहिला, परत येणार हा आत्मविश्वास राहिला. आता मी एकशे पाचशे पंचावन्न फक्त होणार नाही याची काळजी घ्यावी.
सर, प्रामुख्याने धुळे नंदुरबारमध्ये जी मतं फुटलेली आहेत त्यात काँग्रेसची सुद्धा मतं आहेत, तर त्या नगरसेवकांविरोधात काही कारवाई किंवा
सर
नाही नाही आता काही काही लोक असं होते की ज्यावेळेस अमरीश पटेल हेच पक्ष सोडून गेल्यानंतर त्यांच्याबरोबर काही लोक गेलेले आहेत, त्यामुळे हा आकडा आपल्याला असा दिसतो आहे.
सर, कालच्या बैठकीत चर्चा होती की तुमच्या विरुद्ध काही नाराजी व्यक्त करण्यात आली होती कालच्या बैठकीमध्ये जी एच के पाटील यांच्याबरोबर झाली त्यावर.
माझ्याबद्दल म्हणजे आमच्याबद्दल कोणाबद्दलच काही नाराजी नाही. काही गोष्टी अपेक्षित असतात त्या व्हाव्या एवढंच लोक बोलले, कोणतीही नाराजी कुठेही दाखवलेली कोणीही नाही.
एम एल सीची जी काही नावं.
सर हिंदी में ये बता दें, विवाद हुआ था कांग्रेस का, एच के पाटिल साहब के सामने कुछ कुछ कंप्लेंट्स रखी गई थी, क्या है ऐसा?
नहीं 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 ऐसा है कि सब लोग जो है, हम बैठे थे कि क्या है मन में क्या है वो सुनने के लिए तो बैठे थे ना, तो कुछ ना कुछ उनका भी मन का बात करते हैं लोग, उसमें विवाद कोई नहीं था, तो उनकी अपेक्षा जो थी वो उन्होंने बोल दी.
सर, राज्यपाल नियुक्त आमदारांची नावं फायनल करताना कुठेतरी विश्वासात घेतलं अशा प्रकारचा सुरू होता का चर्चा?
नाही नाही असं आहे की आमची इच्छुकांची संख्या तीनशेपेक्षा जास्त होती आणि ज्यावेळेस तीनशे इच्छुक असतील आणि चार नावं फायनल करायचे तर थोडीशी काही ना काही नाराजी तर कोणाच्या मनात येतच येणारच, हे साहजिक आहे. ती व्यक्त काँग्रेसमध्ये व्यक्त करता येते, हा फरक आहे.
कृषी कायद्याच्या विरोधात या बैठकीमध्ये ठराव सुद्धा आलाय, निषेधाचा ठराव आलाय. कुठला काही वेगळा कायदा येणार आहे का? कारण की केंद्र सरकारचा जो कायदा आहे त्याच्या विरोधात दिल्लीत आंदोलन सुरू आहे.
नाही नाही कृषीचा जो कायदा झालेला आहे तो शेतकऱ्यांवर अन्याय करणारा आहे आणि आम जनतेवर सुद्धा अन्याय करणारा आहे. शेतीमाल हे जे साठेबाज आहे ते स्वस्तात घेणार आणि महागात जनतेला विकणार, मुठभर धनदांडग्यांकरता केलेला कायदा आहे, हे आमचं मत आहे. आधारभूत किमतीला त्यांनी फाटा दिलेला आहे, त्यामुळं आमचा तर विरोध आहेच आहे, आमचा पाठिंबा त्या आंदोलनाला आहे आणि तो आज आम्ही तशा प्रकारचा ठराव हा केलेला आहे.
हम्म
सर, आपलं जेव्हा आता अधिवेशन होणार आहे येत्या काही दिवसात, तेव्हा काँग्रेसकडनं कोणता प्रस्ताव येणार आहे का विधिमंडळात?
हम्म नहीं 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 मैं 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 प्रेस कॉन्फ्रेंस.
हा, त्या त्यामध्ये एक कमिटी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या उप याच्यामध्ये झालेली अध्यक्षतेखाली, त्यामध्ये माननीय अशोकरावजी आणि मी आहे. त्याच्यावर बैठका होतील आणि आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूचे योग्य निर्णय घेऊ. Okay, thank you, thank you.
तर कायदा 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 करण्यासंदर्भात या अधिवेशनात भाजपाने.
त्यामधले योग्य निर्णय आम्ही करूया.